पुणे पोलिसांकडून एकवीस पिस्तुलांसह मोठ्या प्रमाणावर दारुगोळा जप्त. पुणे पोलिसांची मध्य प्रदेशातील बेकायदा शस्त्र कारखान्यावर धाड, छत्तीस जणांना ताब्यात घेऊन एकवीस पिस्तुलांसह मोठ्या प्रमाणावर दारुगोळा जप्त, तर शस्त्र बनविणाऱ्या पन्नास भट्ट्या जागीच केल्या नष्ट. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. पुणे शहर पोलीस दलातील पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली एकशे पाच जणांच्या पथकाने मध्य प्रदेशातील बेकायदा शस्त्राचे कारखाने असलेल्या उमरटी गावात पहाटे छापा घालून मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा पकडण्यात आला आहे. या एकत्रित कारवाईमध्ये छत्तीस जणांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर त्यांच्याकडून एकवीस पिस्तुलं व मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. या ठिकाणी शस्त्रे बनवण्यासाठी तयार केलेल्या पन्नास भट्ट्या पोलिसांनी जागेवरच नष्ट केल्या आहेत. गेल्या काही दिवसामध्ये शहरात एकवीस पिस्तूल जप्त करण्यात आले होते. त्यात विमानतळ पोलीस ठाणे अकरा, काळेपडळ चार, खंडणी विरोधी पथक एक दोन आणि खंडणी विरोधी पथक दोन तीन, युनिट तीन एक पिस्तूल असे एकवीस शस्त्रे जप्त करण्यात आली होती. विमानतळ पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यात ही सर्व शस्त्रे मध्य प्रदेशातील उमरटी या गावातून येत असल्याचे दिसून आले. त्यामुळे हा शस्त्र पुरवठा थांबवण्यासाठी मुळावर घाव घालण्याचे निश्चित करण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
ही मागचे एक महिन्यात अ, पुण्या शहराचे वेगवेगळे प्रकरणात एकूण एकवीस फायर आर्म्स रिकवर करण्यात आली होती आणि त्या सर्वांचे अवलोकन करत असताना तपासमध्ये असे दिसले की ते सगळ्यांचे ओरिजिन सप्लाय जे आहे ते उमरटी गावावरून झालेली आहे. तसेच जे काही गँग रिलेटेड ॲक्टिव्हिटी मागचे कालाचे बघण्यात आला तर सर्वांमध्ये आर्म्स, अवैध जे फायर आर्म्स आहे त्याची सोर्स पण उमरटी गावाची दिसून आली. अ, अशा प्रकार असताना आणि तिथून सप्लाय चेन सुरू होत आहे अशा निर्देशनास आल्यामुळे आम्ही तिथे ऑपरेशन करण्याची ठरवले. अ, ते पूर्ण नियोजन करण्यात आली, त्या एरियाचे त्या परिसराची रेकी आमचे पथकांनी केली आणि शेवटी मोठी पथक एक तयार करण्यात आली, ज्यामध्ये आमचे तपास पथकचे अधिकारी जे झोन फोरचे असतील, विमानतळचे असतील, क्राईम ब्रांचचे अधिकारी कर्मचारी आणि